नमस्कार सर्वांना. मी विशाल शंकरराव मोरे, राहणार बोराळा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. मी या क्षेत्रामध्ये येण्याच्या अगोदर एका शाळेवरती काम करत होतो, इंग्लिश स्कूलवरती. तर मला तिथं सात हजार रुपये महिना असायचा. तर माझ्या वर्गामध्ये एक मुलगी होती भेंडेगावची. माझे मित्र सोनटके सर, कपिल सोनटके आलेले आहेत. तर त्यांनी मला ह्या उद्योगाबद्दल माहिती दिली. सर म्हणजे तुम्हाला महिन्याला किती पेमेंट किती भेटते? सर म्हणलं सात हजार रुपये देते मला. तर म्हणले तुम्हाला महिन्याला जर वीस हजार रुपये जर कमवायचे असतील तर म्हणले माझ्याकडे एक उद्योग आहे, तुम्ही करणार का? सर म्हणलं कुठला उद्योग? म्हणले तुम्हाला तर शेती आहे. म्हणलं हो सर, शेती आहे मला. तर मला त्यांनी एक एकर शेती लागवड करण्याची संधी दिली. मला रोपटं पण दिले त्यांनी. भेंडेगावमधूनच मी रोपटं घेऊन आलो. परत ते रोपटं लागवड केल्यानंतर पहिली बॅच पहिली बॅच कशी काढायची ही अजिबात माहिती नव्हती. किती प्रश्न निर्माण होतात तुती लावल्यानंतर तुम्हाला कळेल, तोपर्यंत काहीही समजणार नाही. किडा काय, कोश काय, पाला काय, कसा टाकायचा, कोणत्या पद्धतीत टाकायचा आणि किड्यांना कसं सांभाळायचं आणि किती टेम्परेचर लागतंय, काय लागतंय, हे जेव्हा तुम्ही तुती लावसाल आणि शेडमध्ये जेव्हा तुम्ही आळ्या घेऊन येसाल त्यावेळेस तुम्हाला समजेल. तर त्यासाठी खूप अभ्यास करावा लागतो. आपल्या शासनाच्या मार्फत त्याच्यामध्ये प्रशिक्षण होत असते, ते प्रशिक्षण पण तुम्ही करा. आणि तर ती बॅच, पहिली बॅच माझी एका एकरमध्ये सत्तर हजाराची बॅच झाली होती सर, सत्तर हजाराची. आणि आता मी ह्या वर्षीच्या पावत्या आणलेल्या आहेत, दोन लाख सहासष्ट हजाराची जुलै पासूनच्या माझ्या चार बॅच झालेल्या आहेत. या पावत्या तुम्ही बघू शकता, आता आणलेल्या आहेत, सोबतच आणलेल्या आहेत. एक एक लाखाची एक एक बॅच होऊ शकते, एक एक लाखाची एक एक बॅच. खर्च किती लागतो एका लाखाच्या बॅचला? जवळपास दहा ते पंधरा हजार रुपये. पण तुम्हाला एवढी मेहनत त्याच्यामध्ये घ्यावं लागते. तुमचं जर लेकरू शाळेमधून जाय जायचं असेल, घरून जर शाळेमध्ये जायचं असेल तर त्याला दुसऱ्याला पाठवावं लागते. तुम्हाला आळ्यापासून हलता येत नाही, तिथं तुम्हाला बागा घालावंच लागतं. सकाळी सकाळ संध्याकाळ दोन टाइम त्याच्यावर निरीक्षण ठेवावंच लागतं. कुठली आळी खराब झाली, कुठं साईडला येऊन बसत असते, ती आळी उचलून बाहेर डायरेक्ट अशी शेडच्या बाहेर नाही फेकून देता येत, तिला वॉश आउट करावं लागतं, तिला बाहेर नेऊन जाळून टाकायचं. नाहीतर त्याच माशीवर मा-, त्या आळीवर माशा बसत्यात आणि त्या माशा डबल चांगल्या आळीवर येऊन बसतात आणि पूर्ण बॅच अख्खी खराब करून टाकतात. एवढी काळजी तुम्हाला करावं लागेल. आणि तुमच्या गावात तुम्ही इथं फेकून दिल्या म्हणून चालत नाही, त्या माशा माझ्यापर्यंत जात. तर त्याच्यासाठी तुम्हाला काळजीपूर्वक विनंती करून सांगतो, रेशीम शेती करायची असेल तर चांगली सुस्वच्छ करा आणि या रेशीम क्षेत्रामध्ये उतरा. जय जय महाराष्ट्र.